<clears throat> Padegaon मिटमिटा या प्रभागातला आरो जे अधिकारी आहे पठाण नावाचा, तर त्या गटामध्ये आपण पाहिलं की त्यांनी अनेक फॉर्म हे बाद केलेले. त्याच्यामध्ये आमचा जो दलित गटातला राखीव गटातला जो उमेदवार होता त्यांनी बी फॉर्म सोबत दिलेला होता, त्या अधिकाऱ्याकडे त्यांनी इन्वर्ट केलेला होता आणि तो केलेला असताना त्या अधिकाऱ्याने सांगितलं की मी हा फॉर्म लावतो नंतर, तू जा निघून, आणि वेळेवर सांगितलं की तुझा बी फॉर्म आलेला नाहीये. त्याचा व्हिडिओ शूटिंग आपण केलेली आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण तो पठाण नावाचा अधिकारी अत्यंत मुजोरीने सांगतोय की जा, तुला काय करून घ्यायचं की. हे अतिशय दलित घटकावर, माझ्या राखीव जागेवर अन्याय करणारी गोष्ट आहे. आम्ही याची तक्रार निवडणूक आयोगाकडे करू आणि याला शिक्षा होईल अशी आम्ही कारवाई करण्याची विनंती निवडणूक आयोगाला करणार आहे की अशा जात्यंध मानसिकतेतून काम करणारे अधिकारी या निवडणूक प्रक्रियेत ठेवायला नको, हे आम्ही निवडणूक आयोगाला सांगणार आहे.